आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर मुंबई महामार्गावर एसटीची स्लीपर सेवा सुरू. राज्य परिवहन एसटी महामंडळाने मुंबई महामार्गावर स्लीपर बस सेवा सुरू केली आहे. सोलापूर स्थानकातून रात्री 9:30 वाजता ही गाडी निघून सकाळी 6 वाजता मुंबईतील सेंट्रल स्थानकावर पोहोचते, तर रात्री 9:30 वाजता मुंबईतून निघून सोलापुरात सकाळी 6 वाजता पोहोचते. या स्लीपर बसचे तिकीट 900 रुपये आहे. यात एकूण प्रवासी क्षमता 30 आहे. 3 जानेवारीपासून ही नवीन गाडी सुरू झाली आहे. सिद्धेश्वर एक्सप्रेस रेल्वेच्या धर्तीवर एसटी महामंडळाने स्लीपर एसटीची सुरू केली आहे. पर्यटनासाठी गोवा राज्यात जाणाऱ्या लोक सोलापूरकरांसाठी मोठ्या संख्या मोठी आहे. याचा विचार करून महामंडळाने सोलापूर ते पणजी याही महामार्गावर नव्यानेच एसटी बस सुरू केली आहे. 23 जानेवारीपासून ही सेवा सुरू झाली असल्याचे वरिष्ठ आगार प्रमुख उत्तम जुंदळे यांनी सांगितले आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.